मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. रोजच्या प्रमाणे परत एकदा संजय राऊतांनी आपली प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलायला सुरुवात केली आहे आणि ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन संजय राऊत भलत्या सलत्या गोष्टी बोलत आहेत. राऊत प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्योगमंत्री उदय सामंतांना उत्तर देताना काय म्हणाले ते तुम्ही ऐका.
सामंतांना माझं आव्हान आहे की ते तुम्ही प्रवेश वगैरे दिलात बरं का, की आम्ही टीव्हीवर पाहू आणि मग आम्ही रिॲक्शन देऊ. तुमचे सांभाळा आधी आणि तुम्ही स्वतःला सांभाळा. मला तोंड उघडायला लावू नका. आमचा सगळा गाळ गेलेला आहे, जे राहिले आहेत ते राहणारच आहे.
ऐकलं? हे खरं तर उदय सामंतांना दिलेलं उत्तर होतं, ती प्रतिक्रिया होती, राऊतांचा उत्स्फूर्त मुद्दा नव्हता. म्हणजे भोंग्यांनी स्वतःहून म्हटलेलं गाणं नव्हतं, तर ते गाणं तोडून दुसरं गाणं म्हणायला लावलेलं होतं. राऊतांचं म्हणणं काय आहे? आता आमच्यातून कोणीही जाणार नाही, आमच्यातला गाळ निघून गेला आहे, आता आमच्याकडं जे उरले ते आमच्याकडंच राहतील. राऊतांना एक गोष्ट माहीत नसावी बहुतेक, गाळ जात नसतो, गाळ उरत असतो. जातं ते पाणी, उरतो तो गाळ. म्हणूनच आपल्या राज्य सरकारला धरणातून गाळ काढण्याची प्रक्रिया करावी लागते. म्हणजे माती खूप साठलेली असते आणि धरणाची साठवण क्षमता वाढवायची असेल तर गाळ काढला जातो. विहिरीमध्ये सुद्धा बहुतांश वेळेला गाळ जमा होतो आणि उन्हाळ्यात विहिरीचं पाणी कमी झालं की गाळ काढला जातो आणि काढलेला गाळ एकदा दूर झाला की मग पुन्हा झरे निर्माण व्हायला लागतात. तर तो गाळ तेव्हा निघतो जेव्हा विहिरीतली धरणाची पाण्याची पातळी कमी झालेली असते आणि गाळ उरत असतो, जातं ते पाणी. त्यामुळं शिवसेनेतून गाळ निघून गेला आहे, शिवसेना उबाठामधून, असं जे काही त्यांचं म्हणणं आहे ते तितकंसं संयुक्तिक ठरत नाही. आता उरलाय तो गाळ आहे आणि तो गाळ उबाठा गटाला काढावा लागेल तरच काहीतरी ती विहीर पुन्हा भरण्याची शक्यता आहे. माझं मत आहे की आता ही विहीर म्हणजे तीन परिवाराची आडनाव आहेत, एक ठाकरे, राऊत आणि देसाई. यांच्याशिवाय कोणी उरेल की नाही याविषयी माझ्या मनात शंका आहे. तुम्ही बघितलं असेल मागच्या काही काळामध्ये उबाठा गटाला लागलेली ओहोटी आणि शिंदे गटाला आलेली भरती म्हणजे छत्रपती संभाजीनगर, nashik, Pune या सगळ्या ठिकाणाहून उबाठाची माणसे निघून चाललेली आहेत आणि आता अरबी समुद्रातल्या सागराला म्हणजे कोकण किनाऱ्यावर ही भरती येऊ लागली आहे. म्हणजे अनेक जण उद्धव ठाकरेंना सोडून साळवी, राजन साळवींसारखी माणसं वगैरे सगळी आता ती शिवसेनेच्या शिंदेच्याकडं येण्याची जास्त शक्यता आहे. आणि दावोसमधून परतल्यावर सुद्धा हाच दावा केला होता उद्योगमंत्री उदय सामंत यांनी. जरा तो ऐकून घेऊया.
मिशन शिवधनुष्य किंवा ऑपरेशन शिवधनुष्य, ऑपरेशन टायगर हे काय असणार आहे महाराष्ट्रामध्ये? अनेकांनी मला पत्रकारांनी विचारलं की कोण माजी आमदार येणार आहेत, तुमच्या जे मनात आहेत ते आमच्या मनात नाही, ते मी स्पष्ट सांगतो. 15 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री हे रत्नागिरीच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांच्या दौऱ्यामध्ये अनेक पक्षप्रवेश होतील. तुम्हाला अपेक्षित असलेले देखील होतील आणि तुम्हाला अपेक्षित नसलेले देखील पक्षप्रवेश.
ऐकलात? उदय सामंतांना म्हणायचं आहे की आता आमच्याकडे लोक येणार आहेत. ते म्हणतात की ऑपरेशन टायगर सुरू होणार आहे आणि या 15 तारखेनंतर म्हणजे 15 फेब्रुवारीला पासून त्या ऑपरेशन टायगरचा शुभारंभ होईल. बरेच माजी आमदार, आजी आमदार, आजी खासदार इकडून तिकडे जाण्याची शक्यता आहे. अर्थात मी म्हणालो त्याप्रमाणे ठाकरे, राऊत आणि देसाई या तीन आडनावाची लोक सोडून बाकी कुणी उरतील की नाही ही अनेकांच्या मनातली शंका आहे, तशी ती माझ्या मनातली सुद्धा शंका आहे. त्यामुळं किती लोक उरतील याविषयी आपल्या मनात शंका आहे. बरं, ठाकरे गटाला पडणारी फूट ही योग्य की अयोग्य होईल की नाही याचा खुलासा ठाकरे गटाच्याकडून आला तर तो जास्त बरा. पण ठाकरेतून माणसं बाहेर पडणार नाहीत हे कोण सांगताय तर शरद पवार सांगतायत. जरा ऐका.
काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील म्हणजे ठाकरेची, हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं अशी आहेत सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, की ते काय वाटेल ते त्या करतील. सामंतांचं स्टेटमेंट दावोसमधून मी पाहिलं, म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही.
ऐकलं?
शरद पवार एवढंच बोलून थांबले नाहीत, तर पुढे ते म्हणाले की दावोसला उद्योगमंत्री का माणसं फोडायला गेले होते का, असंही शरद पवारांचं विधान आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची चिंता शरद पवारांनाच अधिक आहे. शरद पवार कळायला कितीतरी जन्म घ्यावे लागतात असं राऊत म्हणाले होते. आत्ता जी उद्धव ठाकरेंच्या पक्षाची अवस्था आहे ती शरद पवारांच्या सोबत जाण्यामुळे आहे. हम तो डुबेंगे सनम, तुमको भी साथ लेके डुबेंगे, अशी शरद पवारांची स्थिती आहे. त्यांनी उद्धव ठाकरेच्या पक्षालाही पूर्णतः बुडवून टाकलाय, कारण ते आता उरलेत, तुम्ही फडणवीस असाल तर आम्ही 20 आहोत असं म्हणून आपण फक्त 20च उरलोत हे उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलंय. जिथे 50, 60, 65, 70 अशी संख्या असायची तिथे उद्धव ठाकरेंच्या पक्षाची अवस्था 20 वर आली. नाही म्हणायला EVM ला दोष देऊन या आपल्या बुडल्याचं समर्थन करता येऊ शकतं, पण तेही नीट करता येत नाहीये. उद्धव ठाकरे बुडालेत हे वास्तव आहे. आणि आमच्यातला गाळ निघून गेलाय, गाळ निघून गेलाय असं सांगून यांना आपल्याकडे उरलाय तो गाळ आहे हे सांगायला जरा कमीपणा वाटतोय. उदय सामंतांना डिवचून ते उपमुख्यमंत्री होणार, शिंदेंची साथ सोडणार असं जे काही सांगितलं गेलं त्याचं हे सगळं प्रत्युत्तर आहे. आणि त्याचा फटका आता जो उबाठा गटाला बसेल तो त्यातून उबाठा गट उभा राहील की नाही, उबाठा राहील की नाही हाच प्रश्न आमच्या मनात आहे. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.